yawal शहरात नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या वतीने मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. ही जाहीर सभा बुधवार दिनांक सव्वीस november रोजी सायंकाळी साडेसात वाजता पार पडली. yawal शहरातील भुसावळ रस्त्यालगत असलेल्या श्री स्वामीनारायण मंदिराच्या समोर ही सभा घेण्यात आली होती. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर श्री स्वामीनारायण मंदिराच्या समोर भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रोहिणी उमाकांत फेगडे तसेच विविध प्रभागात भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचाराकरिता भव्य सभा घेण्यात आली. या सभेत मंत्री गिरीश महाजन, आमदार अमोल जावडे, भाजपाचे निवडणूक विभाग प्रमुख नंदकिशोर महाजन, डॉक्टर केतकीताई पाटील, yawal कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती हिरालाल चौधरी, हर्षल पाटील, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, तसेच yawalचे डॉक्टर कुंदन फेगडे, बाळू फेगडे, उमेश फेगडे व yawal नगर परिषदचे सर्व भाजपा उमेदवार उपस्थित होते. या उपस्थितांच्या समक्ष गिरीश महाजन यांनी केंद्रात राज्यात भाजपची सत्ता आहे तेव्हा या नगर परिषदेमध्ये देखील भाजपाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या असे आवाहन उपस्थित मतदारांना केले.
कॉन्ट्रॅक्ट अमळनेरला दिला जातो. ते अमळनेरचं आणि yawal शहराचं काय नातं आहे काही समजत नाहीये. अमळनेरला काय आहे, कोणाची सासूरवाडी आहे, याचा तपास त्या ठिकाणी करावा लागेल. प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट अमळनेरवाल्याला जातो आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार रूपाने, चिरीमिरीच्या रूपाने भ्रष्टाचार या yawal नगरपालिकेमध्ये केला जातो. yawal नगरपालिकेचा उतारा आपल्या स्वतःच्या नावावर त्या ठिकाणी करून घेतलेला आहे आपल्या विरोधकांनी, आणि त्या उतार्यामध्ये जवळजवळ आज चार उमेदवार आहे नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी, नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा त्या उतार्याच्या श्रीखंडामध्ये, त्या ख-, भूखंडाच्या श्रीखंडामध्ये त्या ठिकाणी अडकलेले. आज विविध समाजाचं नेतृत्व yawal शहरामध्ये संपवण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये आपले लोकनियुक्त नगराध्यक्ष सुरेखाताई कोळी यांना नगराध्यक्ष पदावरून उतरवण्याचं काम विरोधकांनी केलं. बारी समाजामध्ये, देशमुख समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये आग लावण्याचं काम केलं, समाजातले नेतृत्व संपवण्याचं काम केलं. त्यामुळे आज yawalची प्रगती त्या ठिकाणी खुंटलेली आहे. या प्रगतीला आपल्याला नवीन जीवनदान द्यायचंय, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्यायचंय. आणि ज्यावेळेस भारतीय नगर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेमध्ये बसेल, त्यावेळेस आपल्याला विकासाची गंगा त्या ठिकाणी मिळणार आहे. आज आपण जर बघितलं तर मशाल आपल्या कमळाच्या विरोधात उभी आहे, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो, मशालीला मत म्हणजे अधर्माला मत, मशालीला मत म्हणजे अराजकतेला मत, मशालीला मत म्हणजे अव्यवस्थेला मत, मशालीला मत म्हणजे भ्रष्टाचाराला मत. आणि त्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मत म्हणजे धर्माला मत, भारतीय जनताला जनता पक्षाला मत म्हणजे सुशासनाला मत, भारतीय जनता पक्षाला मत म्हणजे सुव्यवस्थेला मत.
yawal नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत. मंचावर उपस्थित आपले लाडके आमदार अमोल भाऊ आहेत, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत चंद्रकांतजी बाविस्कर आणि सगळे मान्यवर. तर वेळ जवळपास आपलं तीन तास उशीर आपली गाडी धावते, बरोबर आहे. उपस्थित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रोहिणीताई, सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार, माझ्यासमोर बसलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, निवडणुका जवळ येत चाललेल्या आहेत. पाच सहा दिवसानंतर आपल्याला मतदान करायचं आहे. तयारी आपली मला वाटतं जोरात चाललेली, मी माहिती घेतली. yawalला शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या नगर नगरसेवकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, त्यांना नगरसेवक करायचं आहे, उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. आणि हा संकल्प आपण सगळ्यांनी केलेला आहे. आपण ठरवलंय यावलकरांनी यावेळेला की आम्हाला आता भाजपची पूर्ण बॉडी ही या ठिकाणी निवडून द्यायची आहे. तर ही का निवडून द्यायची आहे, कशासाठी निवडून द्यायची आहे? आता सगळ्यांनीच सांगितलं, ज्यांनी भाषण केलं की दिल्लीमध्ये केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, जिल्ह्यामध्ये आपलं सरकार आहे. आम्ही सगळे मंत्री आहोत तीन तीन या जिल्ह्यामध्ये. सावकारे साहेब आहेत, रक्षाताई आहे, मी आहे. आणि म्हणून yawalचा चेहरा मोहरा विचारत असेल, yawalमध्ये आपली सगळी उरले सगळी कामं करायची असतील, ती पूर्ण करायची असतील, वारंवार या ठिकाणी उल्लेख होता की जामनेरसारखं yawal करायचं आहे, ते करायचं असेल तर मला वाटतं आता भाजपशिवाय आपल्याला पर्याय नाही, पर्याय नाही आपल्याला भाजपशिवाय. कारण कुठे कोणाचा काही पत्ताच नाहीये. दुसरा पक्ष तुम्ही काँग्रेस पंजा कुठे नाहीये, शरद पवारांचा तो काय तुतारी ती कुठे दिसत नाहीये, उबाठाचं काय आमच्या मशाल आहे का, त्याचं चिन्हही मला आठवत नाही. जिल्ह्यामध्ये मी सांगितलं तुम्ही फक्त खातं खोलून दाखवा, अठरा नगरपालिका आहेत. मी तिघांनाही सांगितलं पुरा भुसावळच्या सभेमध्ये की तुम्ही फक्त एक नगराध्यक्ष निवडून दाखवा अठरा पैकी एक. यांच्या लोकांचा विश्वासच नाही, त्याचा एक सुद्धा नगराध्यक्ष या जिल्ह्यामध्ये अठरा नगरपालिका आहेत त्यातला एक सुद्धा नगराध्यक्ष निवडून येणार नाही. तुम्ही लिहून घ्या मी काय म्हणतोय ते. आला निवडून तर तुम्ही म्हणाल ते शिक्षा, तुम्ही म्हणाल ती शर्यत. आणि हे मात्र रोज सकाळ झाले की बोंबा मारतायत, ट्विटरवर बोलतायत, ट्यावट्याव करतायत. आता एक सकाळचा भोंगा जरा बंद पडलेला आहे राऊत साहेब आमचे, त्यामुळे जरा थोडी शांतता आहे सगळी आता. पण काही नाही, फक्त सकाळ झालं की बोलायचं, माईक समोर आलं की काही टीका टिप्पणी करायची, काही आरोप करायचे, पंतप्रधानांबद्दल बोलायचं, देवेंद्रजींबद्दल बोलायचं, शिंदे साहेबांबद्दल बोलायचं, दुसरं काहीच काम नाही यांना. आणि म्हणून विकास जर करायचा असेल आपला खऱ्या अर्थाने आपल्या शहराचा, तुमचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. तुम्हाला मला दररोज पाणी द्यायचं आहे, फिल्टर वॉटर आम्हाला द्यायचं आहे, रस्ते आहेत, वीज आहे, गटारी आहेत, अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या ठिकाणी करायचं आहे आपल्याला. हे सगळं करायचं असेल तर मित्र भाजपशिवाय पर्याय नाही, दुसरा पर्यायच नाही. यांना निवडून दिलं तर हे करतील काय, जातील कोणाकडे, आपले घराणे मांडतील कोणाकडे? इथे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपलं सरकार आहे, आपलेच नेते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मी विनंती करायला आलेलो आहे की आपल्याला कमळाचंच बटन दाबायचं आहे. एकदा कमळाचं बटन दाबा, सर्व लोकांना आपल्याला निवडून द्या आणि निश्चिंत राहा. जामनेर सारखं काय, जामनेरपेक्षा चांगला नक्षा आपण या yawal शहराचा आपण बदलून टाकू, जामनेरपेक्षा चांगला. एक संधी द्या. मी तर अमोलला म्हटलंय, अमोल मला म्हणलंय तुम्ही आमचा तालुका दत्तक घ्या, म्हटलं घेतला, तुम्ही फक्त निवडून द्या यावेळेला नगरपालिका आपली. हा तालुकाच दत्तक घेऊ, हे शहर दत्तक घेऊ आणि चेहराचा शहराचा सगळा चेहरा मोहरा आपण बदलून टाकू. वाटेल तेवढं असेल तर फंड देऊ, निधी काय लागेल तर निधीची तरतूद करून देतो आणि तुम्हाला काहीही कमी या yawalच्या बाबतीमध्ये पडणार नाही, शहराच्या विकासासाठी पडणार नाही, ही हमी द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे, आज संविधान दिवस पण आहे, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्यामुळे आम्ही सगळे या ठिकाणी निवडून येतोय, बसलेलो आहोत. सर्वांना समान अधिकार त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. सव्वीस अकराची आठवण आपल्याला येत असेल, त्या सव्वीस अकराला किती बेछूट गोळीबार पाकिस्तानातून अतिरेकी आलेत, शेकडो लोकांना त्यांनी आमच्या या ठिकाणी गोळ्या घातल्या. तो काळा दिवस सुद्धा आजचाच या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की संविधानाच्या निमित्ताने बाबासाहेबांचे अधिकार म्हणजे आभार सुद्धा आपल्याला या ठिकाणी निश्चित मानावेच लागतील. आज बाबासाहेबांनी अधिकार दिला आणि म्हणून नरेंद्र मोदी सारखा एक नेता आम्हाला या ठिकाणी भेटला. नरेंद्र मोदी काय होते? एक चहा विकणारा माणूस कार्यकर्ता, रेल्वे स्टेशनवर किटली आणि कप घेऊन फिरणारा एक कार्यकर्ता आज देशाचा पंतप्रधान झाला. हे कशामुळे झाला? त्या संविधानामुळे झाला. बाबासाहेबांनी कुठलाही माणूस असेल, तो राजा असेल का रंक असेल, तो बंगल्यात राहणार असेल का झोपडीत राहणार असेल, प्रत्येकाला सारखा अधिकार आहे. मताचा अधिकार एकच आहे. मग टाटा बिर्ला अंबानीने तेवढा अधिकार जेवढा आपल्याला आहे, आपल्या झोपडीत राहणाऱ्या माणसाला आहे, रस्त्यावर भीक मागणाऱ्या माणसाला आहे, तोच अधिकार आहे. उभा राहायचा अधिकार त्यांनाही आहे, तो शेवटच्या माणसाला पण आहे, रस्त्यावर बसलेल्या माणसाला पण उभा राहायचा अधिकार आहे. हे बाबासाहेबांनी संविधान दिलं त्यामुळे शक्य झालेलं आहे. पण मोदीजी सारखा एक कार्यकर्ता या देशाचा पंतप्रधान झाला, अकरा वर्ष त्याला पूर्ण झालेले आहेत. अकरा वर्षापूर्वी मोदीजी पंतप्रधान झालेत आणि त्यांनी आपल्याला काय काय योजना दिल्यात, महिलांसाठी काय केलं? अकरा वर्षापूर्वी मोदीजींनी महिलांना काय दिलं सांगता येत नाही कोणाला? विसरलेत? सर्वात आधी मोदींनी आपल्याला काय दिलं महिलांना, काय काळजी घेतली आमच्या भगिनींची? तुम्हाला सगळ्यांना गॅस दिला. आठवतंय? सगळ्या घरांमध्ये, वाड्यावर, वस्तीवर, तांड्यांवर, अगदी शेवटचा माणूस असेल झोपडीत राहणारा, प्रत्येकाला गॅस मोफत दिला. का दिला? तर या आमच्या भगिनी दिवसभर राबराब शेतामध्ये जातात, काम करतात, संध्याकाळी घरी येतात, इकडच्या तिकडच्या काड्या कुडक्या आणतात, ओढतात, चुलीमध्ये टाकतात. हिवाळ्यामध्ये धूर, पावसाळ्यामध्ये धूर, उन्हामध्ये एवढ्या गरमीमध्ये तिथेच बसतात आणि म्हणून श्वसनाचा त्रास होतोय, त्यांच्या छातीमध्ये तो धूर जातोय, डोळ्यामध्ये जातोय, नाकामध्ये जातोय, फुफ्फुसाचे आजार झाले, टीबी सारखे आजार झाले. आणि यातून मुक्तता करण्यासाठी अकरा वर्षापूर्वी पहिल्याच वर्षामध्ये मोदींनी निर्णय घेतला की आता आमची एकही बहीण, एकही आई आता चुला फुकणार नाही, सगळ्यांच्या घरामध्ये गॅस. आज जवळपास वीस कोटी घरामध्ये मोदींनी त्या ठिकाणी गॅस दिलेला आहे. वीस कोटी घरामध्ये गॅस दिला. प्रत्येक आमच्या भगिनीची काळजी त्यांनी घेतली की नाही आता तुम्ही कोणी चुला फुकायचा नाही, रॉकेल पात फिरायचं नाही स्टोरसाठी, मार त्याला पंप, मार ती पिन, ते कधी चालत नव्हते, कधी चालत होते, रॉकेल मिळत नव्हतं, ब्लॅकमध्ये मिळायचं. आणि म्हणून त्यातून मुक्तता आमच्या भगिनींची या ठिकाणी केली. प्रत्येकाला स्वतःचं घर असलं पाहिजे. आता कोणी बिना घराचं राहिलेलं नाही. या दोन वर्षामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये कोणीही बेघर राहणार नाही. एक माणूस बंगल्यामध्ये राहतोय, करोडो रुपयाचा बंगला बांधतोय, आणि आमचा एक शेवटचा माणूस वरती छप्पर नाही, कुठेतरी काळा कागद टाकलेला प्लास्टिकचा, बाजूला भिंती नाहीत, खाली फरशी नाही, बाजूला कुठेतरी पराठ्या तुरखाट्यावर तो घर बांधतोय. हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये लेकराला घेऊन आमची मावा माऊली त्या ठिकाणी बसली कवटाळून पोटाशी, त्याला सगळी हवा इकडून तिकडे पास होते. पावसाळ्यामध्ये पाऊस आतमध्ये येतोय, तिला झोपायला जागा नाही मुलाबाळांना घेऊन. उन्हाळ्यामध्ये घामाने वेडी झाली त्या प्लास्टिकच्या कागदाच्या खाली. आणि प्रत्येकाला घर असलं पाहिजे, हा अधिकार प्रत्येकाला आहे, जगण्याचा अधिकार या देशामध्ये सगळ्यांना आहे. आणि म्हणून मोदींनी सांगितलं की प्रत्येकाला घर, हक्काचं घर. मोदींनी हक्काचं घर दिलं. घरामध्ये लाईट पाहिजे, आता मोफत लाईट दिलाय. आता प्रत्येक घराला वरती सोलर दिलं, बिल भरायचं कामच नाही. आयुष्यभर तुम्ही घरामध्ये काही घाल द्या, कूलर लावा, टीव्ही लावा, पंखा लावा, रेडिओ लावा, ट्यूबकांडे लावा, आता त्या सोलरमुळे तुम्हाला बिल भरायचं काम राहिलेलं नाही. प्रत्येकाच्या घरी लाईट कनेक्शन दिले. आता नवीन योजना काढली, प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी न्या, शुद्ध पाणी प्रत्येकाच्या झोपडीमधल्या माणसाला, शेवटच्या माणसाला घरापर्यंत त्याच्या घरामध्ये नळ पोचवा, नळाने पाणी त्याच्या घरापर्यंत गेलं पाहिजे. योजना मोदींनी दिली. प्रत्येकाच्या घरी शौचालय पाहिजे. महिलांनी कशाला रस्त्यावर जायचं, कशाला तरी घाण करायची, कशाला रस्त्यावर आमची इज्जत घाण ठेवायची. आणि म्हणून प्रत्येकाला शौचालय असलं पाहिजे. ज्यांनी घर आहे त्यांनी सुद्धा तेरा हजार रुपये त्याला शौचालयासाठी मिळतात बांध घराच्या बाहेर. सगळी रोगराई नष्ट करा. आणि तर रस्त्यावर तुम्ही विष्ठा टाकतायत, त्याच माश्या भनभन करतायत, त्याच घरावर भाकरीवर बसतायत, मुलाच्या तोंडावर बसतायत, गोड पदार्थांवर बसतायत, आणि त्यातून सगळ्या रोगराईला आपण आमंत्रण देतो आहोत. आणि म्हणून मोदीजींनी प्रत्येकाच्या घरी शौचालय असलं पाहिजे, आणि म्हणून त्यासाठी हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी आपल्यासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं, कोरोनामध्ये कामं नव्हते, उद्योग नव्हता, काहीच नव्हतं, खायचं काय हा प्रश्न आमच्या समोर पडलेला होता. मोदीजींनी सगळे गोदाम उघडे केलेत, सगळ्यांना धान्य मोफत मिळतंय की नाही? सगळ्यांना सगळ्यांना धान्य मोफत दिलं. आणि कोरोना जाऊन आता पाच वर्ष झालेत, पण मोदीजींनी नंतर पुन्हा सांगितलं निवडून आल्यावर की पुढचे पाच वर्ष सुद्धा मी पंतप्रधान असेपर्यंत सगळ्यांना धान्य मोफत. कोणीच तक्रार करता कामा नये, कोणी तक्रार करता कामा नये की माझ्या घरी आज दिवा म्हणजे चुला जळला नाही म्हणून, माझ्या घरी खायला काही नाही म्हणून. मोदीजींनी निर्णय घेतला गरिबांसाठी, सामान्य माणसासाठी, की त्याच्या घरी सुद्धा मोफत धान्य द्या. मोफत धान्य त्यांच्या घरी दिलं. काय पाहिजे अजून आपल्याला? धान्य मोफत आहे, घर आहे, दिवा आहे, पाणी आहे, शौचालय आहे, गॅस घरी दिला, आपल्या सरकारने तर मोफत सिलेंडर दिलेत, सगळं आपल्याला मोफत दिलं. आपल्याकडे त्या कारागिराच्या पेट्या दिल्या की नाही? जे कारागीर आहेत ते कारागिरी काम करतात, त्यांना सगळ्यांना मोफत पेट्या दिल्या. त्याच्यामध्ये सगळे गंबूट आहे, हातामध्ये ग्लोव्ह आहे, ते सिमेंटमध्ये कळून करून सगळे सगळे हात खराब होऊन गेलेत, पाय खराब होऊन गेलेत, टॉर्च आहे, डोक्यावर टाकलं हेल्मेट आहे, वरतून काही पडलं तर मृत्युमुखी होता कामा नाही, मरण मरता कामा नाही कारागीर आमचा. सगळं दिलं. त्याच्यावर टिफिनचा डबा दिला, चार ताली मोठा, मच्छरदाणी दिली. दिवसभर काम केलं की घरी जा बाबा, नवरा बायको मच्छरदाणीमध्ये झोपा, डासगीस चावायला नको तुम्हाला. काय पाहिजे अजून? इतकं काळजी घेणारं सरकार.
मच्छरदाणी पण तुम्हाला दिली, मच्छराचा त्रास नको म्हणून. अजून काय पाहिजे तुम्हाला? असं सरकार आहे देशामध्ये पहिल्यांदा आलं. गरिबाची काळजी घेणारं सरकार हे पहिल्यांदा या देशामध्ये आलं. आज बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही बचत गट आहेत की नाही तुमचे? आहेत. पण तुमच्या बचत गटाला किती मदत करतायत? या आमच्या लाडक्या बहिणी लक्षाधीश झाल्या पाहिजे, लखपती झाल्या पाहिजेत. तुम्हाला उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करून दिलं. मी मंत्री होतो मागच्या काळामध्ये दोन अडीच वर्ष, अठरा हजार कोटी रुपये एका वर्षाला मी तुम्हाला दिले, कर्ज दिलं अठरा हजार कोटी. आणि मला सांगायला अभिमानही वाटतो, आनंद वाटतो की हे सगळं कर्ज तुम्ही परतफेड करतात, एक रुपया सुद्धा त्यातला बुडवत नाहीये. म्हणून बँका तुमच्या मागे फिरतायत, बचत गटांना कर्ज द्या, बचत गटांना कर्ज द्या. का द्या? माणसांना म्हटलं की नाही म्हणतात, आम्हाला नाही म्हणतात. आणि महिलांना म्हटलं घेऊन जा. का तर महिला प्रामाणिकपणे ते कर्ज फेडतायत, परतफेड करतायत, आणि म्हणून तुम्हाला बँका सुद्धा कर्ज द्यायला त्या ठिकाणी तयार आहेत. म्हणजे इतकी मोठी संधी तुम्हाला मोदींनी या ठिकाणी निर्माण करून दिली. या बचत गटाच्या माध्यमातून लाखो महिला तर लक्षाधीश झाल्या, म्हणजे लाखो रुपये कमवायला लागलेले आहेत. आमच्या पारोळ्याची आमची एक भगिनी आहे, तिच्या गोधड्या आता कुठे किती देशामध्ये जात आहेत की तिला सुधरत नाही त्याचं काय बनवून काय नाही म्हणून. आमच्या पळासखेड्यात एक आमची भगिनी आहे, जामनेर तालुक्यामध्ये माझ्या गावाच्या बाजूलाच, म्हणजे माझ्या सासरवाडीचीच आहे. आत्ता तिला मी सहा कोटी रुपये कर्ज दिलं. ती म्हणते अजून मला दहा कोटी कर्ज द्या. बँक म्हणते घेऊन जा. तिने सगळे आपले घरचे पदार्थ बनवले, पापड बनव, बिबड्या बनव, लोणचं बनव, मसाले बनव, काय काय. आणि तिचं आता बाहेर देशामध्ये मागणी झालेली. ती म्हणते भाऊ मला तुम्ही किती पैसे द्या, मी मशिनरी लावते, कर्ज लगेच परतफेड करते आमचा बचत गट, आणि बघा आम्ही कुठल्या कुठे जातो. म्हणजे अशा अनेक बचत गट आहेत. मग ते आदिवासी एरियातले आहेत, तांड्यांवरचे आहेत, वाड्याचे आहेत, वस्त्यांचे आहेत. या सगळ्या महिलांनी कष्ट करून हे सगळे पदार्थ बनवून आणि बाहेर पाठवायला सुरुवात झालेली आहे. आणि महिलांना एक संधी निर्माण करून दिली आहे. का तर महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत. आता सध्या तुमच्याकडे भांडे वाटप झाले की नाही? तुम्हाला धान्य मोफत, तुम्हाला गॅस मोफत, तुम्हाला घर मोफत, सगळं मोफत. मग आता स्वयंपाकाकडे भांडे तुम्हाला भांडे मिळाले का सगळ्यांना? नाही? अमोल काय रे, हा राहिले काही? नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या की तुम्ही मला विचारा, सगळ्यांच्या घरी पंधरा वीस वीस हजार रुपयाचा सेट आहे, सगळ्यांना भांड आहे. त्याच्यामध्ये ताटं आहे, वाट्या आहे, प्लेटी आहे, चमचे आहे, झारे आहे, कुकर आहे, ग्लास आहे, सगळे त्याच्यामध्ये, सगळं तुम्हाला मोदीजींनी आपल्यासाठी सगळे केलेलं आहे, आपल्यासाठी बसवलेलं आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, तुमचं नसेल झालं तर मी आत्ता माहिती घेतो, तुम्ही रजिस्ट्रेशन करा. मी तुमच्यासाठी परत निवडणूक झाली की लगेच त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायला लावतो, तुम्हाला लगेच या महिनाभरामध्ये सगळ्यांना भांडी सुद्धा द्यायला लावतो, तुम्हाला भांडी द्यायला लावतो त्या ठिकाणी. कोणी यातून वंचित राहणार नाही, सगळ्यांसाठी व्यवस्था आहे.
काही ठिकाणी राहून गेले असतील, पण मी ते तुम्हाला त्या ठिकाणी द्यायला लावेल, तर तुम्ही अजिबात काळजी करता कामा नये. आणि म्हणून असं सरकार हे आपलं या ठिकाणी आलेलं आहे. आता आम्ही प्रवास करतो दररोज, हायवेने जातो, रस्त्याने जातो, आम्ही काय बघतो, एस टी गेल्या, एस टी मध्ये आम्हाला माणसं दिसतात नाही, माणूसच दिसत नाही एस टी मध्ये. दहा खिडक्या तर एका दुसऱ्या माणसाला बापडचे भाऊ करतो, बाकी सगळ्या आमच्या भगिनीच भाऊ भाऊ. काय झालं? आधी आधी मला वाटलं की असं काय झालं, आधी माणसं दिसायची, आता बाहेर दिसतं एस टी मध्ये. मी थोडी माहिती घेतली, म्हटलं बाबा काय झालं काय, म्हणजे अर्ध तिकीट, अर्ध तिकीट. किती व्यवस्था केली तुमची, वयस्कर लोकांसाठी तर आहेच, पण महिलांसाठी सरसकट आता अर्ध तिकीट. आता कोणी लग्नाला जायचंय, जा तू चालली जा, मी थांबतो घरी पोराला घेऊन. असं आधी होत नव्हतं. दारावर जायचं, कोणी मौत झाली, जा तू चालली जा ना, जा तू जळगावला जा, भुसावळला तू चालली जा, मी थांबतो घरी, पोराला मी सांभाळतो. कोणी आजारी पडलं, दवाखान्यात जायचंय, सावजाला जायचंय, रावेरला जायचंय, भुसावळ जळगावला जायचं पेशंट पाहिला, जा तूच चालली जाय. अरे असं कसं काय झालं? आधी बायाला म्हणजे बाहेर घरे, एका बाया माणसाचं काम आहे का बाहेर फिरणं, मी जातो. आणि आता आता तूच जाय. सगळ्या आमच्या भगिनी एस टी मध्ये गावोगावी जात आहेत, फिरतायत, बाहेर पडलेत घराच्या. हे कशामुळे झालं? तर देवेंद्र भाऊंनी आपल्याला अर्ध तिकीट दिलं म्हणून ही तुमची सोय त्या ठिकाणी केलेली आहे. यामुळे सगळे शक्य झालेलं आहे. आणि आता तर लग्नाला महिलाच बरे दिसतात का, तर लग्नाला बी तूच जाय आणि आहेर म्हणजे आहेरचे पैसे, हा ते पन्नास रुपये आले नाही का तुझे, जाय जाय, म्हणजे त्याची व्यवस्था आहे त्याच्यामध्ये. असं कधीच होत नव्हतं. अरे घरामध्ये मुलाला काही घ्यायचं असेल तर शंभर पन्नास रुपये लागले तर आपल्याला त्याला मस्का मारावा लागत होता आम्हाला, तुम्हाला द्या काहीतरी, द्या पन्नास रुपये, द्या शंभर रुपये. आता नवराच तुमच्या मागे फिरतोय, घरातला माणूस, दे एक पन्नास तर दे, एक शंभर तर दे, नाही पंचवीस तर दे, बाहेर खर्च येतो चहा पाण्याला बसतं पडतं दोन लोक चार लोकांमध्ये दे. आता तो तुमच्या मागे फिरायला लागलेला आहे. कशामुळे? पंधराशे रुपये आल्यामुळे. आणि देवेंद्रजींनी सांगितलंय, देवा भाऊंनी सांगितलंय, परवाही सांगितलं, त्यांनी भुसार सांगितलं की जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे आता पाच वर्ष, एक दिवस सुद्धा तुमचा पगार बंद होणार नाही, एक दिवस सुद्धा बंद होणार नाही, सगळ्यांना रेग्युलर पगार मिळेल. हे सरकार आपलं या ठिकाणी. आणि म्हणून अकरा वर्षामध्ये मोदीजी आल्यापासून अकरा वर्षामध्ये खऱ्या अर्थाने गरिबी हटवण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार आहे, तो कसा काय झोपडीत राहील, तो कसा काय बिना घराचा राहील, त्याच्या घरी कसा लाईट नसेल, तो का अंधारात राहील, त्याला का मोफत राशन भेटणार नाही. अशा अनेक योजना मग मुलांसाठी आहे, मुलींसाठी आहे, शिक्षणासाठी सवलती आहेत. सांगत बसलं तर दोन तास पुरणार नाहीत, एवढ्या योजना आहेत. शेतकऱ्यांना आपण आता बारा हजार रुपये देतो वर्षाला अल्पभूधारक शेतकऱ्यांना, त्याच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत. पूर्वी पैसे आले की आपल्याला तहसील किती जावं लागत होतं, तिथे लोकांना मस्के मारावं लागत होते, दलाल लोक त्या ठिकाणी होते, ते पैसे मागायचे, ते पैसे खायचे. आता पैसे कुठे येतात?
तुमच्या खात्यात येतात, तुमच्या बँकेच्या खात्यात येतात. हे मोदीजींनी केलंय. हे पहिल्यांदा असं झालंय, डायरेक्ट डीबीटी, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे. सगळ्या सबसिडी असतील आता त्या सगळ्या तुमच्या खात्यामध्ये. आता एकही रुपया घ्यायला तुम्हाला तरी जावं लागतं का? कोणाकडे लाईन लावावी लागते का? संजय निराधार योजना आहे, जावं लागतं का? अपंगाच्या योजना आहे, कुठे जावं लागतं का? एक बटन दाबलं की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हजारो कोटी रुपये लगेच आपोआप येतात, एका मिनिटामध्ये येत आहेत. ही करामत सगळी मोदीजींची आहे. तुम्ही कमळाला मतदान दिलं, आम्हाला निवडून दिलं, मोदींना पंतप्रधान केलं, देवेंद्रजींना मुख्यमंत्री केलं, म्हणून ते शक्य झालेलं आहे. आता काँग्रेस फिंग्रेस काही राहिलेले नाहीत. आता बिहारमध्ये निवडणुका झाल्या, काय झालं? अडीचशे पैकी फक्त पाच जागा काँग्रेसला मिळाल्या. किती? पाच. कुठे काँग्रेस राहिलेली आहे? काँग्रेसची गरीब हटावचे नारे पूर्वी खूप दिले इंदिराजी असल्यापासून, पण केलं काहीच नाही. काही केलं नाही. एक चार चार हजार रुपयाची झोपडी दिली, ती वर्षभरातच मोडून गेली, त्यानंतर काहीच केलं नाही. पण खऱ्या अर्थाने आपलं सरकार आलं, जनतेचं सरकार आलं, गरिबाची काळजी घेणारं सरकार आलं, मोदींजी सारखं नेतृत्व आपल्याला भेटलं आणि म्हणून आज देशामध्ये सगळं अलबेल आहे. नुसतं देशातच नाही, जगभरामध्ये आपल्या देशाचा डंका आहे. आज भारताचं नाव मोठ्या आदराने जगभर घेतलं जातं. पूर्वी आपण गेलो, आम्ही अनेक देशामध्ये फिरलो. मी पस्तीस चाळीस वर्षाने निवडून येतोय, मी पंधरा वर्षाले मंत्री आहे, पंचवीस वर्षाले आमदार आहे. आम्ही अनेक देशामध्ये गेलो. पूर्वी भारताचं नाव सांगितलं की आम्ही भारतातून आलोय तर लोक असे छोटंसं तोंड करायचे माझे, हा जाऊ दे, असे उदार छाप कर्ज मागणारे लोक आहेत म्हणून. आज आम्ही ज्या वेळेला कुठे जगभरात, मग अमेरिकेला जाऊ द्या, जपानला जाऊ द्या, जर्मनीला जाऊ द्या, रशियाला जाऊ द्या, कुठे आम्ही गेलो, आम्ही सांगितलं we are from India, आम्ही इंडियाहून आलेलो आहोत, आम्ही भारतातून आलेलो आहोत. तर सगळे लोक इतकं स्वागत करतात. टॅक्सीवाले असतील, गाडीवाले असतील, हॉटेलवाले असतील, तिथले कुठे उद्योगजक असतील, दुकानदार असतील, सगळे इतक्या आदराने आमच्याकडे बघतात. हो इंडिया, मोदीजी, मोदीजी, म्हटलं हा मोदीजी. म्हणजे हा फरक, हा फरक आता या ठिकाणी झालेला आहे. आणि मोदीजींच्या नावामुळे आज या देशाला एक वैभव प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी असा एक कर्तृत्ववान नेता आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे की ज्यांनी करामत करून दाखवलेली आहे. पूर्वी पाकिस्तान, बांगलादेश सारखं शेजारचं राष्ट्र सुद्धा आम्हाला घाबरत होतं, चीन वारंवार आमच्या खोड्या करत होतं. आज आम्ही इतके स्वयंपूर्ण झालेलो आहोत या सगळ्या बाबतीमध्ये, संरक्षणाच्या बाबतीमध्ये, सैन्य दलाच्या बाबतीमध्ये, की आमच्याकडे आता कोणी तिरप्या नजरेने सुद्धा बघत नाही, कोणीच बघत नाही. जगभर युद्ध पेटतंय तर सगळ्या लोकांना वाटतंय मोदीजी थांबवतील, मोदीजी काहीतरी हस्तक्षेप करतील, ही अपेक्षा लोकांना आपल्याकडून या ठिकाणी आहे. आणि म्हणून देशाचं नाव आता उज्ज्वल होत आहे, देशाचं नाव मोठं व्हायला लागलेलं आहे. आपला देश अतिशय वेगाने पुढे चाललेला आहे. अकरा वर्षापूर्वी आम्ही अर्थव्यवस्थेमध्ये जगामध्ये अकराव्या नंबरवर होतो, आज आम्ही चौथ्या नंबरवर गेलेलो आहे, चौथ्या नंबरवर.
आम्ही आता पूर्वी सगळं आयात करायचो, आता आम्ही निर्यात करायला लागलेलो आहे. आम्ही निर्यातदार झालेलो आहे. रेल्वे आमच्या देशामध्ये बनतायत, विमान आमच्या देशात बनतायत, युद्धजन्य सगळ्या नौका आमच्या देशात बनतायत, पाणबुड्या आमच्या देशात बनतायत, सगळं मेडिसिन आमच्या देशामध्ये बनतंय. आता आम्ही बाहेरच्या देशांना ते सप्लाय करायला लागलो. ही अकरा वर्षातली मोदीजींची करामत आहे. भाजप कशासाठी का, तर यासाठी पाहिजे. या देशाला आम्हाला शक्तिशाली करायचं आहे, या देशाला आम्हाला सुपर पॉवर करायचं आहे, या देशाला येत्या दहा वर्षामध्ये आम्हाला विश्वगुरू करायचं आहे. आणि त्यासाठी आम्हाला मोदींना साथ द्यायची आहे, आम्हाला भाजपला साथ द्यायची आहे. आज दुसरीकडे सगळा अंधार आहे, कोणाचंच काही सगळं राहिलेलं नाही. pawar साहेबांचं नाही तर उद्धव ठाकरेंचं काही राहिलेलं नाही, कुठे काय राहिलेलं आहे, काहीच नाही, तर राहुल गांधीचं काही राहिलेलं नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे की या निवडणुकीमध्ये सुद्धा जसं दिल्लीला आपली सत्ता आहे तशी yawalच्या गल्लीमध्ये सुद्धा, त्या शहरामध्ये सुद्धा आपली सत्ता या ठिकाणी आली पाहिजे. आणि त्या ठिकाणी त्यासाठी आपल्याला कमळाचं बटन दाबून त्या ठिकाणी आमच्या ताई आहेत, रोहिणी ताई, यांना नगरसेवक निवडून द्यायचं आहे. सगळ्या नगरसेवकांना आम्हाला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. मी तुम्हाला पुन्हा आश्वासित करेल की आम्हाला फक्त एकदा संधी द्या, तुम्ही जामनेर विसरून जाल सगळे, अशी yawalची या ठिकाणी मी स्थिती निर्माण करून देईल. इतका कायापलट तुमचा yawalचा या ठिकाणी करून देईल, एवढंच आपल्याला आश्वासित या ठिकाणी करतो. पुढच्या अजून तीन ठिकाणी सभा आहेत, मला वेळ खूप कमी आहे, आपल्याला खूप वेळ या ठिकाणी वाट बघावी लागली, त्यामुळे मी आपली सगळ्यांची माफी या ठिकाणी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा आपल्याला आवाहन करतो की तीन तारखेला आपल्याला विजय मेळावा याच ग्राउंडवर या ठिकाणी घ्यायचा आहे. आपले उमेदवार निवडून आले की आपण याच ठिकाणी सभेला या ठिकाणी बसू, गुलाल उधळू, एवढंच आपण आपल्याला ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार रोहिणी फेगडे यांना व ते आपल्या भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये स्वागत करत आहे, तरी त्यांचे स्वागत करा. व यांच्या माघारीमुळे आपल्या नगराध्यक्ष निवडीचा जो मार्ग आहे तो सुकर झालेला असल्यामुळे यांचा सुद्धा आपण सत्कार करावा अशी मी आपले यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांचे सुद्धा स्वागत करून घ्यावे.